नमस्कार, आपण बघत आहात Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. मी योगिता आपल्यासोबत. आपलं परत एकदा स्वागत आहे. तर चला बघूया आजची विशेष बातमी.
मला अतिशय आनंद आहे की आज सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब जनतेची सेवा करण्याकरता आज या मेळाव्याचं आयोजन झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून नागपूरमध्ये या सेवेचं काम मोठ्या प्रमाणावर करण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो आहोत. गरीब लोकांचे डोळे तपासले गेले पाहिजे. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर विकास महात्मे पद्मश्री पुरस्कार प्राप्त उपस्थित आहेत. आपण अनेक लोकांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, अन्य हॉस्पिटलमध्ये केली आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण नागपूरला कॅटरॅक्ट मुक्त करण्याचा संकल्प केला. नागपूरमध्ये एकही गरीब माणूस असा असता कामा नये की ज्याला कॅटरॅक्ट आहे.
बघत रहा Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. अशा आणखी नवीन बातम्यांकरिता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.